Hello friends, welcome back to my channel. आज आपण पाहणार आहोत पारंपरिक खांदेशी डाळ बाटी कशी बनवतात. ही चविष्ट आणि पोटभर रेसिपी खास खानदेशातल्या घराघरात बनवली जाते. तुपात भिजवलेली बाटी आणि झणझणीत फोडणीची डाळ. चला तर मग सुरुवात करूया. तर मी इथे बाटीत टाकण्यासाठी मसाला तयार करून घेत आहे. तर त्यासाठी मी इथे धने, बडीशोप, तीळ, ओवा आणि जिरे घेतले आहे. तर ते आता आपण एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊयात आणि ते जाडसर असं दळून घेऊयात. तीळ आपण वरून घालूयात पिठात. तुम्ही बघू शकतात असं जाडसर प्रमाणात दळून घ्यायचे आहे. आता आपण बाटीसाठी पीठ मळून घेऊयात. मी इथे 1.5 वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे, 1.5 वाटी रवा घेतला आहे. तो आपण व्यवस्थित कालवून घेऊयात. आता त्यात आपण जे मसाला दळलेला होता तो टाकून घेऊयात, तो पण व्यवस्थित कालवून घेऊयात. आता आपण इथे तीळ टाकूयात, मीठ आणि सोडाखार टाकूयात. आता आपण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. 2 चम्मच तेल टाकूयात मोहनसाठी. सर्व मिश्रण एकत्रित करून पीठ घट्टसर मळून घ्यायचे आहे. आपले पीठ इथे मळून झाले आहे, ते आपण 5 मिनिट रेस्टसाठी ठेवूयात. तोपर्यंत आपण डाळ शिजायला टाकूयात. तर मी इथे तुरीची डाळ घेतली आहे. त्यात टोमॅटो, जिरे, हिंग आणि हळद टाकून आपण कुकर लावून घेऊयात. आता मी इथे बाटी बनवायला घेतली आहे. पिठाचा एक लहान गोळा घेऊयात, तो व्यवस्थित गोलसर आकारात लाटून घेऊयात.
आता व्यवस्थित पूर्ण पोळीला तेल लावून घेऊयात आणि बाटी अशी वाळून घ्यायची आहे. चौघ साईडने वाळून घ्यायची, व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि त्याला गोलसर असा आकार देऊन घ्यायचा. तुम्ही बघू शकतात इथे व्यवस्थित आपली बाटी वाळून झाली आहे. तर मी अशा सर्व बाट्या बनवून घेतल्या आहेत. आता आपण आपल्या बट्ट्या उकडवण्यासाठी टाकूयात. मी एका कढईत पाणी घेतले आहे, त्यात तेल टाकले. आता पाण्याला उकळी आली की त्यात आपण बट्ट्या सोडून देऊयात. तुम्ही इडली पात्रात पण बट्टी शिजवू शकतात. सर्व बट्ट्या आपण पाण्यात टाकल्या आहेत. तुम्ही बघू शकतात आपल्या बट्ट्या आता व्यवस्थित वरती तरंगायला लागल्या आहे पाण्यात, म्हणजे त्या व्यवस्थित शिजल्या आहेत. तर ह्या पॉइंटला त्या आपण एका भांड्यात काढून घेऊयात. इथे आपली डाळ पण शिजली आहे. एका कढईत आपण तेल टाकून जिरे, मोहरी आणि हिंग टाकून घेऊयात. आता लसूण, मिरची आणि कढीपत्ता टाकून व्यवस्थित परतवून घेऊ. थोडी हळद टाकून आणि लाल तिखट टाकून डाळ आपण टाकून घेऊयात. वरून थोडी कोथिंबीर टाकूयात. तुम्ही इथे बघू शकतात आपल्या बाटी व्यवस्थित शिजली आहे. आता आपण त्याचे त्रिकोणी असे आकार करून घेऊयात. आकार तुम्हाला हवा असल्यास तुम्ही कुठला पण देऊ शकतात.
इथे आपल्या सर्व बाट्या कापून झाल्या आहेत. आता त्या आपण तळून घेऊयात. एका कढईत तेल घेऊन बाट्या व्यवस्थित लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. बाटी कमी गॅसवर तळायची आहे, म्हणजे बाटी बाहेरून खरपूस आणि आतून मऊसर झाली पाहिजे. आपली बाटी व्यवस्थित तळून झालेली आहे, ती आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर ही होती खास खानदेशी पद्धतीने बनवलेली झणझणीत डाळ बाटी रेसिपी. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या आणि अशाच पारंपरिक आणि घरगुती चविष्ट रेसिपीसाठी चॅनलला सब्सक्राइब करायला विसरू नका. तुम्हाला डाळ बाटीबद्दल काही प्रश्न असतील किंवा तुम्ही काही वेगळ्या पद्धतीने बनवता तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन आणि खास रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या, मज्जा करा आणि घरच्या चवीला नमस्कार. बाय.